युवा नेते, पंचशील तरुण मंडळाचे युवा नेते आदरणीय वैभवजी सावंत यांचेही हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार मित्रांनो, आपल्या खवासपूर गावामध्ये ही नवीन ट्रान्सफर दिलेला आहे. त्या ट्रान्सफरचं डी पीचं उद्घाटन आज आहे.
तसेच
हे आता उद्घाटनाची तयारी चालू आहे. आता सर्व नागरिक आलेले आहेत.
खवासपूर गावचे युवा नेते अजयजी वाघमारे, मोहितजी वाघमारे यांचेही हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
आता थोड्याच वेळात बापू येणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे उद्घाटनाची, कार्यक्रमाची.
हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून खवासपूर गावासाठी शेतकऱ्यांना वीज मिळावी यासाठी डीपी मिळाला. त्या डीपीचे उद्घाटन आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत.
तुला तुला कळत नाही तात्या, या की.
एका ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन करण्याच्या कार्यक्रमाला आलेले खवासपूर, लोटेवाडी, इटकी, कटफळ या गावचे सर्व प्रतिष्ठित नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, सर्व सरपंच, माजी सरपंच, सोसायटी सर्व पदाधिकारी, जमलेले शेतकरी बांधव, तरुण सहकारी मित्र, आज एका ट्रान्सफॉर्मरचं आपण उद्घाटन केलं. मला वाटतं पंधरा एक दिवसापूर्वी तर एक उद्घाटन झालं. आता ही विकासाची गंगा आपण तुमच्या आशीर्वादानं आणू शकतो. या तालुक्याच्या राजकारणाच्या घड्या वेगळ्या, राजकारणाची गणितही वेगळे, आणि तरी कोणतीही शक्ती नसताना, कोणतीही ताकद नसताना एका दबावापोटी काम करताना सातत्याने या तालुक्यातल्या जनतेने चाळीस वर्ष विकासाच्या माझ्या चळवळीला मला साथ दिली आणि त्याचमुळं जे काय आता भाषणात अनेकांनी सांगितलं की बऱ्यापैकी कामं आपल्या हातून मार्गी लागली. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं नेतृत्व ही सर्वसामान्य जनतेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारं नेतृत्व आहे. आणि म्हणून आपला दुष्काळी मागासलेला भाग आहे, पंचावन्न वर्ष विरोधाच्या बाकावर बसलेला तालुका आहे, याची जाणीव ठेवून, आठवण ठेवून त्याने आपल्या तालुक्याला भरभरून दिलं, भरल्या हातानं दिलं. अनेक गोष्टी वेगवेगळ्या त्या तालुक्यात निर्माण झाल्या, अनेक अफवा झाल्या, ज्या पद्धतीने आपण निवडणूक खेळायला पाहिजे होती त्या पद्धतीने आपल्याला कुणालाच निवडणूक खेळता आली नाही. ही निवडणूक निवडणुकीची लढाई यापेक्षा निवडणुकीतली भांडणं ह्यातच मतदान संपून गेलेलं कुणाला कळलं नाही आणि आपल्याच विभागण्यानं आपल्याला पराभूत केलं. अपयशाकडे तुम्ही कुणीच बघू नका. महायुतीचं सरकार आहे, शिंदे साहेबांसारखं फडणवीस साहेबांसारखं नेतृत्व आपल्या पाठीशी उभं आहे. जाणीवपूर्वक काम करणारा अजितदादांसारखंही नेतृत्व आहे आणि त्यामुळे यापुढे आपलं कुठलं काम अडणार नाही. विकासाची गंगा जी चालू आहे ती पराभव झाला म्हणून थांबणार नाही. ही वाट आपल्याला पुढं अशी चालू ठेवायची आहे, कारण यश आणि अपयश सत्ता यासाठी आपण ही चळवळ उभा केलेली नाही. दुष्काळाच्या खाईत लोटलेला तालुका सुकाळाकडे गेला पाहिजे या जाणीवेतून आपण ही चाळीस वर्ष कष्ट केलेलं आहे. आणि मी तुम्हा सर्वांना खात्री देतो, खास करून माझ्या तरुण मित्रांना जाणीवपूर्वक सांगतो, येत्या दोन वर्षात या तालुक्यात कुठलंही गाव जिरायत म्हणून तुम्हाला दाखवायला नकाशावर मिळणार नाही. माझा शब्द. अजूनही राहिलेले कोपरं कुठं कुठं जे पाण्यापासून वंचित आहेत ते कशा पद्धतीनं पाण्याखाली घेता येतील या दृष्टीनं मी माझं काम चालू आहे. खवासपूर गावावर खास करून मी मनापासून प्रेम केलं, या गावानं माझ्यावर प्रेम केलं. किती कोटी दिलं भोसलेनी मताधिक्य दोनशे सांगितलं. आता घरातली तीन चारशे मतं चार पाचशे बाहेर गेल्यानंतर तू दोनशेवर राहणार आणि मतं बाहेर गेली नाही तर आप्पा आला नाही, आप्पा गाव आहे. आणि आप्पाला गेल्यावर सांग, काल नारळ फोडला ती माझा डीपी आहे, व नारळ फोडत बसू नको. ते सुद्धा माझा असा आहे, ये म्हणावं तुला दाखवते कधी किती तारखेला मी दिला. श्रेयवाद हा सगळ्यात घातकी असतो आणि या तालुक्याच्या राजकारणात माझा जी बारकाईनं अभ्यास झाला आहे, कष्ट न घेता श्रेय कसं लाटायचं यातच अनेक नेते अडकून पडले म्हणून आपण पाठीमागे राहिलो, दुसरं कुठलंही कारण.
एखादं काम दादा लवटेनं केलं सहा महिने राबून आणि मला जर नारळ फोडायला मिळत असेल तर मी राबायचंच त्यासाठी, ही भावना या तालुक्यात आहे. आणि म्हणून अनेक नेत्यांनी पन्नास पन्नास वर्ष पुढारपणा अशी केली की जनतेचं कोणतं काम न करता गुलाल अंगावर घेऊन गेलेली प्रथा सांगोल्यात आहे, ती आपल्याला मोडून काढायची आहे. मला पुढं निरीक्षक येणार आहेत शिवसेनेचे, वेळ कमी, त्यामुळे मी जाणीवपूर्वक भाषणात नावं घेतली नाही ती, कारण नावं लिहून देणाऱ्यानं चांगली चाळीस लिहिलेली. त्याला जर परीक्षेला एखाद्या बसवा ती पाच चांगल्या मार्काने. तुम्ही माझ्या हातनं हे उद्घाटन केलं, मनापासून आभार आहे. डी पी बसवायचं काम झालं ही मला जाणीव आहे याची, पण मला पुढचीही जाणीव आहे. डी पी जळल्यानंतर तुमचा फोन येणार आहे ही मला जाणीव ठेवून मी नारळ फोडलेला आहे. त्यामुळे या डी पीला अडचण येणार नाही, कारण माळावला कोपऱ्यातला डी पी आहे, याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अजून एखादा डी पी जर गरज या भागात असेल तर आपण प्रयत्न करून वर्ण घेऊन येऊ, परंतु शेतकऱ्यांची शेती सुखानं झाली पाहिजे हे स्वप्न घेऊन आपण राबतोय. त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामं सांगाय तुम्ही अजूनही कमी पडू नका, कामं करा, मी कमी पडत नाही एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.